मोरगाव अग्रणी नदीच्या पुलावरून पाणी जात असल्याने वाहतुकीसाठी पूल बंद. पुलावरून पाणी जात असल्याने वाहतूकदारांनी पर्यायी मार्गाने जावे. मोरगाव तालुका कवठे महांकाळ येथील अग्रणी नदीवर तात्पुरत्या स्वरूपाचा मुरमाचा भरावा घालून पूल बनविण्यात आला आहे. या छोट्या पुलावरून नदीचे पाणी जात असल्याने तात्पुरत्या काळाकरिता वाहतुकीसाठी पूल बंद करण्यात आलेला आहे. अग्रणी नदी परिसरामध्ये वरील भागात मोठ्या प्रमाणावर पा पाऊस होत असल्याने अग्रणी नदीला पुन्हा एकदा पूर आला आहे. अग्रणी नदीतून पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर पाणी वाहू लागल्यामुळे मोरगाव येथील पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूकदारांनी पर्यायी मार्गाने जावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. पुलाचे काम सुरू असल्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात मुरमाचा भरावा घालून पूल वाहतुकीसाठी बनविण्यात आलेला आहे. वाहतूकदारांनी जोखीम पत्करून पुलावरून वाहतूक करू नये, पर्यायी मार्गाने जावे असे आवाहन देखील यावेळी प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा.